हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात, मजेत आहात ना? आणि आजचा दिवस छान तुम्हाला आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला काही छान मस्तपैकी टिप्स सांगणार आहे की ज्याच्यामुळे तुम्ही एक छान स्मार्ट सुगरण म्हणून आपल्या घरामध्ये नावलौकिक घेऊ शकता. तर त्यामध्ये सगळ्यात पहिली टीप जी आहे ती म्हणजे लहान मुलांना आपण इव्हिनिंग स्नॅक्स बनवत असतो आणि प्रत्येकाच्या आवडीचा इव्हिनिंग स्नॅक जो आहे तो म्हणजे मक्याचा चिवडा. मक्याच्या पोह्यांचा चिवडा हा प्रत्येक लेकराला आवडत असतो. तर त्यासाठी जे मक्याचे पोहे आहे ते छान मस्तपैकी कुरकुरीत व्हावे यासाठी ना ते मस्त गरम तेलामध्ये तळून काढायचे. जर तेल जास्त गरम नसेल तर मक्याच्या चिवड्याचे पोहे जे असतात तर ते व्यवस्थित तळले जात नाही आणि मग ते दाताखाली चिकटतात. त्यासाठी तेल जास्त आणि प्रॉपरली असं गरम असलं पाहिजे की जेणेकरून लगेचच ते तेलात टाकल्या टाकल्या लगेचच फुलतात आणि त्याच्यामुळे ना ते कुरुम कुरुम लागण्यास खूप सारी मदत होत असते. त्यानंतर दुसरी महत्त्वाची टीप
जी आहे ती आहे आपला जो पोह्यांचा चिवडा असतो त्याच्याबद्दलची. तर हा सुद्धा एक इव्हिनिंग स्नॅक्स जो आपल्या लहान लेकरांना जेव्हा आपण शाळेतून ते जाऊन येतात ना, दिला ना, तर ते एवढे आनंदी होतात. कारण लहान मुलांचा किंवा लहानांपासून मोठ्यापर्यंतचा प्रत्येकाला आवडणारा हा चिवडा आहे. आणि हा पोह्यांचा चिवडा बऱ्याचदा आपल्याकडनं आहे ना असा व्यवस्थित कुरुम कुरुम होत नाही. तर तो कुरुम कुरुम होण्यासाठी काय करायचं, कढीपत्ता आणि हिरवी मिरची जी असते ती तेलामध्ये व्यवस्थित तळून घ्यायची, त्याच्यामध्ये पाणी राहिलं नाही पाहिजे. नंतर त्याच्यामध्ये शेंगदाणे घालून ते व्यवस्थित असे ब्राउनिश कलरमध्ये तळून घ्यायचे आणि नंतर त्याच्यामध्ये आपण पोहे जे असतात ते टाकायचे असतात. तर तेल जे आहे ते नॉर्मलच आपण यूज करणार आहोत की जास्त तेल टाकलं पाहिजे असं काही नसतं. फक्त कमी जास्त कमी जास्त गॅस करत हे पोहे व्यवस्थित आहे ना मिक्स करत राहायचे, म्हणजे खालून वर मिक्स करत राहायचे. आणि बघा सुरुवातीला हे जे पोहे आहे ते एकमेकांना चिकटतात, पण जेव्हा ते व्यवस्थित प्रॉपर होतात तर त्यावेळेस ते एकमेकांना चिकटत नाही. आणि बघा आता मी गॅस कमी केलेला आहे आणि पोहे बघा कसे मस्त व्यवस्थित असे एकमेकांना चिकटत नाही आणि प्रॉपरली एकदम हलके झालेले असतात. आणि आपण उलथणीने जेव्हा उचलतो तर त्यावेळेस ते अलगद लगेचच ते त्या कढईमध्ये पडतात. अशा वेळी आपला चिवडा हा कुरुम कुरुम झालेला आहे असं आपण समजून घ्यायचं.
त्यानंतर त्या पुढची महत्त्वाची टीप जी आहे स्मार्ट सुगरणीसाठी ती म्हणजे जेव्हा आपण कांदा भाजतो ना काळ्या मसाल्याच्या भाजीला, तर त्यासाठी ना काय करायचं, कांद्यातलं पहिल्यांदा पाणी जाऊ द्यायचं आणि त्याच्यानंतरच मग त्याच्यामध्ये तेल टाकायचं आणि मग तो छान भाजून घ्यायचा. त्याच्यामुळे ना भाजीला एक छान चव पण येते आणि कांदा पण व्यवस्थित भाजला जातो. आणि अजून एक महत्त्वाची, जेव्हा आपण हे काळ्या मसाल्याचं वाटण तयार करत असतो ना, तर आपण काय करतो, फोडणी देताना भाजीची जो कढीपत्ता असतो ना तो आपण तेलामध्ये टाकतो, तर त्याच्याऐवजी हा कढीपत्ता आपण वाटणामध्येच वाटून घ्यायचा. तर त्याने ना हा कढीपत्ता आपल्या शरीरामध्ये जातो आणि कढीपत्त्याचे खूप अगणित फायदे आहे. तर त्याच्यासाठी ना तुम्हाला जर हवं असेल तर मला तसं कमेंटमध्ये सांगा, मी त्याच्यासाठीचा एक शॉर्ट व्हिडिओ तयार करेल, कारण कढीपत्ता हा आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचा असतो. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की कुठल्या पण स्वयंपाकाची जेव्हा आपण तयारी करत असतो तर त्याचं प्री प्लॅनिंग किंवा प्री प्रिपरेशन आपण करून ठेवलं पाहिजे. जसं की कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं, मी आलं लसूण पेस्ट किंवा टोमॅटो प्युरी केल्यामुळे मसाला काढायला खूप कमी वेळ लागला माझा आणि कामही माझं पटकन होऊन गेलं. त्यानंतर त्याच्या पुढची महत्त्वाची टीप आहे, काळ्या मसाल्याची जेव्हा आपण भाजी करत असतो ना तर त्यावेळी जो मसाला आहे तो आपण तेलामध्ये टाकल्यानंतर तेल पूर्णपणे मसाल्याकडून शोषलं जातं, पण जेव्हा मसाला व्यवस्थित तेलामध्ये परतला जातो तर त्यावेळेस तो थोडासा अलगद अलगद तेल सोडायला लागतो. जेव्हा तो तेल सोडायला लागतो तेव्हा आपण समजायचं की आपला मसाला व्यवस्थित परतला गेला आहे. तेव्हा त्याच्यामध्ये ना मसाले वगैरे टाकून क समजा वांगे असो, चिकन असो, जी भाजी असेल ती भाजी केली तर भाजी एकदम टेस्टी लागते. त्यानंतर आता पावसाळा आहे तर पावसाळ्यामध्ये शेंगदाणे खऊट होऊ नये किंवा ते खराब होऊ नये, त्यामुळे जेव्हा आपण किराणा आणतो तर त्यावेळी एका वेळी आपण सगळे शेंगदाणे छान मस्तपैकी भाजून ठेवायचे, त्यामुळे शेंगदाणे अजिबातही खराब होत नाही,
तसेच त्यांची चवही खऊट होत नाही आणि जास्त दिवस ते टिकून राहण्यास मदत होत असते.
त्यानंतर पुढची जी टीप आहे ती ॲक्च्युली आपल्या हेल्थ संदर्भात आहे. म्हणजे जेव्हा आपल्याला केस गळतीचा वगैरे काही प्रॉब्लेम वाटत असेल किंवा आपले केस एकदम रुक्ष झालेले असतील, कोरडे पडलेले असतील, केसांमध्ये असं जीव यावा असं आपल्याला जर वाटत असेल तर त्यासाठी काय करायचं, खोबरेल तेल जे आहे, जे आपण बॉटल आणतो विकत, तर ते तेल एका कढईमध्ये टाकायचं आणि छान मस्तपैकी ते गरम झालं की त्याच्यामध्ये आपण एक चमचा मोहरी टाकणार आहोत. तर मोहरीमुळे जी नरिशमेंट असते ती खूप सारी मिळत असते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची आणि मोहरीला व्यवस्थित त्या तेलामध्ये तडतडू द्यायचं.
केसांना
त्याच्यानंतर दोन जे फुलं आहे ते मी जास्वंदाचे टाकले आहे. तुमच्याजवळ जास्वंद नसेल तर जास्वंद पावडर पण मिळते, तर ती पावडर तुम्ही याच्यामध्ये दोन चमचे घालू शकता.
तर जसं तेल असेल अकॉर्डिंगली, आता मी इथे एक वाटी तेल घेतलेलं होतं, त्याच्यासाठी दोन फुलं मी टाकलेले आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा टाकलेला आहे तेलामध्ये.
उभा चिरून
तेल प्रॉपर गरम झाल्यानंतर कांदा टाकला की मग तो छान मस्तपैकी त्या तेलामध्ये परतला जातो, म्हणजेच त्या कांद्याचा पूर्ण अर्क त्या तेलामध्ये येत असतो. तर कांदा हा तुम्हाला माहीत आहे आपले श-, केसांचे जे मुळं असतात ते व्यवस्थित
मजबूत होण्यासाठी
आणि थोडक्यात म्हणू शकतो त्यांची निगा राखण्यासाठी कांद्याचा फार उपयोग असतो. त्यानंतर कढीपत्तासुद्धा आपल्या केसांची मुळं मजबूत करण्यासाठी, आपल्या केसांना शायनिंग देण्यासाठी किंवा केसांच्या वाढीसाठी कढीपत्ता खूप सारा महत्त्वाचा असतो आणि त्याच्यामधून खूप सारे पोषक द्रव्य आपल्या केसांना मिळत असतात. तर हे सगळं मिश्रण जेव्हा एकजीव होतं तेव्हा त्याच्यामध्ये आपण एक चमचा प्रॉपर मेथी पावडर ॲड करणार आहोत. तर मेथी पावडर किंवा मेथीसुद्धा आपल्या केसांच्या वाढीसाठी किंवा पोषकतेसाठी खूप सारी म्हणू शकतो आपण गुणकारी आहे. तर ती छान मस्तपैकी मिक्स करायचं आणि कमी गॅसवर हे मिश्रण जे आहे ते थोडा वेळ व्यवस्थित उकळू द्यायचं. म्हणजे या सर्व जेवढ्या आपण वस्तू टाकलेल्या आहेत, जिन्नस टाकलेल्या आहेत, तर त्याचा अर्क तेलामध्ये प्रॉपरली असा उतरला पाहिजे. आणि त्यानंतर आता बघा तुम्हाला कांदा थोडासा ब्राउनिश दिसायला लागतो, तर अशा वेळी आपण आता गॅस बंद करणार आहोत. आणि हे मिश्रण जे आहे, जे आपण जेवढ्या वस्तू टाकलेल्या आहेत त्या लगेचच काढून आणि मिश्रण म्हणजे तेल गाळून घ्यायचं नाही. एक पाच ते सहा तासांपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्येच ठेवणार आहोत. तर त्यातूनच मी आता थोडंसं तीन ते चार चमचे तेल काढून घेतलेलं आहे माझ्या केसांसाठी लावण्यासाठी. तर जेव्हा आपण हे तेल केसांमध्ये लावू ना, तर त्यावेळेस प्रॉपरली केसांमध्ये आपण मध्ये भांग टाकायचा आणि हे जे तेल आहे ते पूर्णपणे आपल्या टाळूला म्हणू शकतो, डोक्याच्या टाळूला असं व्यवस्थित त्याची मसाज करायची. म्हणजे हे जे तेल आहे ते पूर्णपणे केसांच्या टाळूला जर आपण लावलं तर आपले जे काही केस गळण्याची किंवा केस रुक्ष होतात किंवा कोरडे होतात या सगळ्या समस्या दूर होतात आणि आपले केससुद्धा असे मुलायम, सिल्की आणि चमकदार बनायला मदत होते. आणि केस गळतीवर सुद्धा हा रामबाण उपाय आहे, आपली केस गळती लगेचच थांबून जाते. आणि हे जेव्हा आपण सगळं पूर्णपणे प्रॉपरली तेल लावू तेव्हा लावल्यानंतर थोडासा केसांमध्ये गुंता होतो, तो काढायचा आणि मस्तपैकी एक बन बांधायचा. तुम्ही तीन चार तासांसाठी सुद्धा लावू शकता किंवा तुम्हाला वाटलं तर आदल्या दिवशी लावायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हे केस जे आहे ते धुवून टाकायचे. तुम्हाला रिझल्ट नक्की जाणवेल आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला हा उपाय आवडला की नाही.
आणि कढईमधले उरलेलं तेल जे आहे ते चार ते पाच तासानंतर एका बॉटलमध्ये गाळून स्टोअर करायचे.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.